नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर शेतकऱ्यांना घरबसल्या प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार आणि लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या बाजार व गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजार बघू शकताय किती भरला आहे. तर आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती, पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया गायींच्या किमती व बाजाराची रेंज.
काय सांगितलं मला किती?
140.
1.40. किती दूध देईल?
26 लिटर दूध आहे.
26 लिटर. मॉडेल कुठलं आहे? आपल्यातला आहे. 26 लिटर दूध, 1.40. निघेल का दूध? कमेंट मध्ये सांगा. कातन बघा कसे आहे, तोंड बघा कसं आहे. बाजारातले एक टॉपची गाई. टाइम आहे एक 10-12 दिवस असेल.
10-12 दिवस टाइम.
हिचं काय सांग? हिचं
1.30 सांगितलं.
1.20.
15 दिवस कच्ची आहे जरा.
15 दिवस. किती वेळ त्याचा आहे?
दोन्ही दुसऱ्या आता आहे. 6 दात आहे.
6 दात.
ती जुळलेली आहे.
ही जुळलेली आहे बघा. हे पण दुसऱ्या वेताचे आहे. हे पण 6 दात आहे दुसऱ्या वेताचे. एकदम देखणी. सडाला अंतर थोडं कमी आहे, पण 26 लिटर दूध सांगितलंय. आपल्याला किती वाटतंय कमेंट मध्ये सांगा. कितीपर्यंत पिळेल ते सांगा. कलर आणि पॅच कसा आहे ते पण सांगा. त्यानंतर आपण हिचं काय सांगता? होय मालक, हिचं
1.10 सांगितलं.
1.10. दूध किती दिली?
काल येलेली आता 10-11 10-11 दूध.
10-11 दूध दिली बघा. 1.10. एक नंबर ऑर्डर आहे. नंबर सांगा तुम्ही.
98 81 16 86.
98 81 86 68. एकदम मापात आहे त्या बघा गाई पण आणि एकदम टॉप क्लास. ही मधली पहिल्या वेताच आहे की दुसऱ्यांदा आहे?
हा, हे दुसऱ्या येतात आहे.
त्याचं काय सांगताय? कशा वाटतात गाय सांगा. बाजारातली पहिलीच दावण आहे ना, एकदम टॉपची दावण आहे बघा.
1.10, 1.30, 1.20, 1.40च्या दरामधले गाय आहेत सगळ्या. आता आपण इतर गाय बघू. शेतकऱ्याची गाय आहे बघा. किती वेताचे?
काय काय तिसऱ्या
तिसऱ्यांदा आहे. किती दूध देते?
11-12.
11-12 लिटर दूध देते. शेतकऱ्याची गाय आहे. काय सांगता किंमत?
75.
75,000 फक्त बघा. एकदम मापात किंमत सांगितली. व्यवहाराला बसल्यावर ही किंमत अजून कमी जास्त पण होऊ शकते. कुठलं गाव आपलं?
देवडे.
देवडीची गाय आहे बघा. नंबर सांगा की.
98 34 34 80 34.
हा, 80 34. तुम्हाला गाय दाखवतो पूर्ण. फक्त 75,000 किंमत सांगितली. ठेप्याला व्यवस्थित गाय आहे. ऑर्डर अजून करणार आहे. एक 8-10 दिवस टाइम पण घेईल. कशी वाटते कमेंट मध्ये सांगा. फक्त 75,000. नमस्कार शेठ, काय नाव आपलं? दिनेश देवकर. पहिल्या वेताच कालवड आहे. दाताला 4 दात वासरू आहे बघा. कसं लागलंय कमेंट मध्ये सांगा. काय सांगता किंमत?
21.
1.20. कमी जास्त होईल? नंबर सांगा की.
86 25 09 47 55.
हा, 09 47 55. बाजारातलं 4 दात वासरू ठेप्याला कसं उतरलंय बघा. ऑर्डर बघा आणि कसं वाटतंय ते कमेंट मध्ये सांगत चला मित्रांनो. अजून तुम्हाला काय पाहायचं असेल, कुठल्या गायी कालवडी, त्या पण कमेंट मध्ये सांगत चला. हिचं काय सांगता मालक?
हिचे एकदा.
1.10. वेत तिसऱ्यांदा आहे बघा. दाताला जुळली. 1.10, कमी जास्त होईल. एकाच मालकाची आहेत. पहिल्या वेताची पण आहे, तिसऱ्या वेताची पण आहे. चारी पाकी समान दिसतात, चारी थन सारखी, काय प्रॉब्लेम नाही. अजून किती दिवस टाइम घेईल? 10-12 दिवस टाइम घेईल. 90च्या आसपास बसेल बघा आपल्याला ही. आणि ही कितीपर्यंत बसेल? चौस कालवड आहे, कमेंट मध्ये सांगा. नमस्कार मालक, नाव सांगा की.
नमस्कार नमस्कार. संतोष सर्जेराव गाडी.
संतोष गाडे. कुठं कुठं दावण असते?
ही मोडनिंब सांगोला.
मोडनिंब, सांगोला आणि कुर्डू घरी.
कुर्डू घरी गोट्यावर.
आज किती गाय आणले?
हा तीनच आहे, तीनच.
3 आणलेत. हे एक टॉपचं वासरू आहे. काय सांगताय, किती दाताचं आहे काय?
सांगायला 1.25 सांगितलं.
1.25. आणि दाताला 4 दात आहे.
चार दात, चार दात.
पहिल्या वेताचं आहे.
दुसऱ्या दुसऱ्या.
किती दूध देईल?
9-10 9 आहे.
9-10 लिटर देईल. एकदम खात्रीशीर गाय आपल्याला इथं मिळते त्या बघा.
एकदम एकदम खात्रीशी.
हे बघा वासरू ठेपा बघा कसा आहे. सडामध्ये अंतर एकदम मस्त आर्डर ब्रीड वासरू असल्यासारखं वासरू.
हा हा ब्रेड बेड.
तोंडाला पण चांगला आहे. नंबर सांगा की.
91 68 33 85 37.
हा, 33 85 37. आणि बाकीच्या गाय कशा आहेत?
हाय बाकी हो, ही बी काय.
ही एक गाय आहे
हा ती बी आलेली आहे 22 म्हणतोय.
22 लिटर दुधाची गाय. एकदम कुठं तुम्हाला याच्यामध्ये बटा दिसणार नाही. चारी सड सारखी, पाक्याला सारखी. गायचा चौक, लांबी, रुंदी, हाईट, कातणी एक नंबर. हिचं काय सांगता?
तिथे बी 1.25 सांग.
1.25.
हा होते ना कमी जास्त.
कमी जास्त होते, कमी जास्त होते बघा. दोन्ही गाय टॉपच्या आहेत पूर्ण गाय.
पहिल्या वेताची, तिसऱ्या वेताची. अजून ही एक आहे बघा, रतीब चालू आहे. ही यायला झालेली आहे का? येईल आहे ही पण?
हा येले हा
ही यायला झाली, येईल आहे का? काय सांगता याचं?
तुझी 21 सांगला, 20 21.
21.
ते सोडून बघायचं हा दात जुळले जुळली.
दाताला? दाताला जुळलेत. 21. किती दूध देईल?
22 दिले, 22 23.
22 22 23 दूध देईल बघा.
खराब केलं.
सड बघा, चारी पाकी सारखी, तुम्हाला एक पण ह्याच्यामध्ये डॅमेज गाई दिसणार नाही. सगळ्या गाई एकदम जोरात.
अरे अरे अरे
तिथवरच आहे, विसरू नका, एकदम जोरात बघू शकता.
हा हा.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, बोला. विनायक भारत गांधले.
विनायक. काय सांगताय या कालवडाचं?
1.25.
1.25. बघा एकदम सडाला चांगलं, ठेप्याला चांगलं, दाताला आदत, आदत मध्ये वेल आहे बघा, कसं सांभाळ असेल एक नंबर.
आदत आहे.
आणि सांगायला
1,25,000.
1,25,000, कमी जास्त होईल.
होईन की काय तर.
खाली काय याला?
खाली खोंड आहे, खोंड.
खाली खोंड झाले, पण एकदम शास्त्रशुद्ध कालवड लागलाय बघा आज दावणीला. पाय उभा राहिले तर अंतर बघा, 1 ते 1.5 फूट अंतर आहे पायामध्ये. तोंड चांगलं आहे, पाठीचा कणा ताट आहे आणि दुधाला चांगलं होतं ना. दुसऱ्या हाताला भरपूर दूध दिला,
होय, 10 लिटरच्या बाहेर.
10 लिटरच्या बाहेरनं दूध दिलं बघा. शिगाई
तिचे 1.5.
1,05,000. आणि किती दूध?
13 लिटर दूध आहे एका टायमाला.
13 लिटर एका टायमाला. 26 लिटरची गाय आहे बघा, एकदम जोरात. कशी वाटते सांगा. दाताला?
जुळलेलं आहे.
दाताला जुळलेली. त्याच्या पलीकडची
त्या पडीगल पहिला आहे.
ती पहिला रोय, अजून टाइम घेईल,
4 दात आहे, 15 दिवस टाईम आहे.
अजून 15 दिवस टाइम घेईल. काय सांगता ते?
95,000.
95,000 फक्त. व्यवस्थित किमती सांगितल्यात, किमती कमी जास्त होत असतात. कुठलं? पलीकडलं ना? ओके ओके. आणि त्याच्या पलीकडले
ते दुसरे तिथं
दुसऱ्याच्या मग आपले हे कसं आहे दाताला?
चौसा आहे, 4 दात आहे, 4 दात.
4 दात झालेला आहे बघा. हे पण सडाला चांगला आहे. वेल आहे,
वेलेला आहे, 3 दिवस झाले गेलो.
3 दिवस झाले बघा. काय सांगताय?
85,000 रुपये.
85,000 फक्त. का तर शिंगा असल्यामुळे किंमत कमी होती बघा. याचा पण पायामध्ये अंतर, सडामध्ये अंतर जोरात आहे. 95,000 फक्त. नंबर सांगा की तुमचा.
960450 3939.
हा, 39 39. कुठं कुठं दावण असतं तुमची?
सांगोला मुल्लिम.
सांगोला मुल्लीम. आणि घरून घ्यायच्या म्हणलं तर
गरिबी गोठा आहे.
पत्ता सांगा की.
लवळ, मुक्काम पोस्ट लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तिथं मिळतील बघा. बाजाराव्यतिरिक्त जर तुम्ही त्यांच्या गोट्यावर गेला तर किती असतात? जर असं अचानक गोट्यावर आलं तर 40 गाय आहे बघा.
40 गाय आहे, 40.
त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे अशी गाय मिळून जाईल. आदतपासनं 6 दात जुळलेल्या गायीपर्यंत सगळ्या जनावर तुम्हाला त्या गोट्यामध्ये मिळतील.
कशी आहे आता बाजारांची कंडिशन?
नाही, बरे आहे, मिडियम दोन्ही घ्यायला बी चांगला आहे, विकायला बी चांगला आहे.
विकायला बी चांगला आहे. तुम्ही बाजार करत करत दुधाचे चेअरमन पण आहे दूध डेअरीचे.
ऐक,
दुधाच्या दरामध्ये कशी वाढ झाली आणि त्याचा कसा परिणाम झाला?
3 5 8 5 30 रुपये दर आहे, 5 रुपये अनुदान येईल अशी शासनाची बी अपेक्षा आहे देण्याची.
येईल. हा.
आपल्याला बी मिळेल, आपल्या बी 400 लिटर काटा असल्यामुळं आहेच.
पहिलं अनुदान काय काय लोकांचं जमा झालं नाही, नवीन जमा होईल का?
20% लोकांचं झालं आहे, आणखीन काय प्रोसिजरमध्ये आहे ती चालूला होणार होणार 100%.
बर बर. हा हा, जमा होईल. आणि आता जसं मार्केट सध्या पडलेलंच आहे गायींचं, जास्त विक्री होत नाही पहिल्यासारखी.
चांगल्या मालाला चांगला दर आहे ना.
चांगला दर आहे. दुधाचा परिणाम झालाय खरेदी विक्रीवर,
शासनाचा विश्वास नाही ना लोकांवर, अनुदान मिळेल ह्याची काही गॅरंटी नाही, त्यामुळं लोक वाटते, लोक दचकते ते आता सध्या.
दचकते ते. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाचं अनुदान पाठीमागचं जमा झालंय, कोणाचं जमा नाही झालं त्यांनी पण कमेंट करा, ज्यांचं जमा झालंय त्यांनी पण कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. तर शॉर्ट्स करणार आता यांचं. नमस्कार मामा, कुठून आला आपण?
नमस्कार. पडसाळी.
पडसाळीवरून आला मोडनिंब बाजारामध्ये. आज काय घ्यायचं होतं?
हां, बघा म्हणलो त्या कार्तिक आहे.
काय एखादी बघावं. कसं वाटतंय बाजार?
आलोय आता काय बाजार चांगल्याला आहे ते बाजार मार्केट.
घरी किती गाय आहेत आपल्या?
चार आहेत.
4 आहेत. अजून टाकायची एखादी?
अजून चार घ्यायचे.
आणि दुधाचे भाव आणि आता जनावरांच्या किमती याच्यामध्ये काय फरक वाटतोय? तसं
हायच लेवल, कसला फरक आलाय ना.
फरक नाही. वैरण आली?
होय, वैरण आहे आता घरची.
वैरण असल्यामुळे तुम्ही घ्यायला आलाय.
हां,
किती गाय बघितल्या सकाळपासून?
दोन तीन बघितले.
2-3 बघितल्या. काय किमती सांगितली?
सांगते ती लाख रुपये, 80,000, 90,000,
बरं बरं. आपल्याला कितीपर्यंत परवडेल असं वाटतं?
60, 70, 65 पर्यंत लेवल.
बरोबर आहे. सामान्य शेतकऱ्याला 60-65, कारण चालू दूध भावानुसार ते किंमत.
हां, चालू दूध भावानुसार.
चालेल, ठीक.
बोलले.